सागर शहरात दोन आत्म्यांची पवित्र कथा सुरू होते. भद्रा कपिलानी, सौंदर्याची देवी, आणि पिप्पली, नायकांचा नायक. त्यांची भेट नशिबाने ठरली. दोघांनाही संन्यास घ्यायचा होता, पण पत्रांच्या चुकीमुळे त्यांचं लग्न झालं. पण त्यांचं प्रेम शुद्ध होतं. बारा वर्षे जाईच्या फुलांनी त्यांची शुद्ध प्रेमाची शपथ जपली. कामवासनेचा एकही विचार कधीच आला नाही. पालकांच्या मृत्यूनंतर त्यांनी संन्यास घेतला. अखेरचा निरोप आणि त्यांच्या प्रेमाने पृथ्वी हादरली. लाख युगांनंतर संकल्प पूर्ण झाला. पिप्पली बनले महाकश्यप थेरो आणि भद्रा बनली भद्रा थेरी. बुद्धांच्या शिष्याने जगाला अमर प्रेरणा दिली. हे प्रेम युगांपलीकडचं प्रेम होतं, शुद्ध, पवित्र आणि अमर.